साहेब बघा, एक नंबर माल आहे, पण आता काय व्यापारी कमी भाव म्हणतात.
काय भाव म्हणतात?
मागताच चार सव्वा चार मागतायत.
चार सव्वा चार. हो, काय अपेक्षित आहे?
अपेक्षा आहे, माल बघा ना साहेब, पाचशे रुपये तर काय पाहिजे ना.
आणि माल तर ये एक नंबर माल आहे, एक नंबर माल आहे.
मग पाच रुपये पाचशे पाचशे रुपये आलेच पाहिजे, पाचशे रुपये तर आले पाहिजे का नाही?
पाचशे रुपये आले पाहिजे. आज काय भाव स- सकाळपासून?
आहे बा, माल बघून आहे तसे दोनशे अडीचशे तीनशे चा हा तीनशे.
तरी कमीत कमी अडीचशे तीनशे. हो, काय भाव मागतायत?
मागच्या साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपये. कुठल्या जातीचे आहेत?
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस. कुठून आले?
पिंपळगाव जोगा.
पिंपळगाव जोगा. बरं, कितवा तोडा आहे?
हा आहे पाचवा तोडा आहे.
पाचवा तोडा आहे. एकरी खर्च किती येतो?
येतो लाख दीड लाख रुपये खर्च येतो.
लाख दीड लाख रुपये. बरं बरं. भाऊ नमस्कार हो. काय भाव मागतात आज? हा, अडीचशे तीनशे रुपये. किती लागवड आहे? कितवा तोडा आहे? चौथा तोडा आहे. पावसाचा फटका. नमस्कार हो शेठ, आज काय भाव मागतायत?
आज बाजार आहेत अ, जवळपास चारशे साडेचारशे जवळ असं पकडून चाल दोनशेपासून ते साडेचारशेपर्यंत.
आवक कमी झाली,
हो, आवक कमी.
बाजार वाढण्याची शक्यता?
आवक कमी असं नाही म्हणता ना, व्यापारी वाढलेत.
अशा व्यापारी वाढले
बँगलोरचे माल, आपले माल आता थोडेसे पास व्हायला लागलेत. माल चांगले यायला लागलेत, पाऊस उघडलाय.
म्हणजे बाजारभाव अजून वाढतील.
हो, बाजार भाव वाढतील अजून.
नमस्कार हो.
नमस्कार हो.
भाऊ, आज काय भाव मागतायत?
आहे दोनशेपासून पाचशेपर्यंत.
दोनशे पासून पाचशे पर्यंत.
माल पाहून.
पाचशे आकडा सांगताना पहा बरं का, परत लोक म्हणतात जरा जास्त भाव सांगितला जात आहेत ना.
नाही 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 चांगले माल चांगले जातातच ना, सुपर माल.
बरं बरं बरं. जरा आवक कमी झाली का?
सुपर आवक कमी झाली पावसात.
अच्छा, क- पावसामुळे कमी झाली. आज तर सगळं आकाश पण उघडं झालंय.
हा, पाऊस गेला लांब.
पाऊस गेला लांब ना.
हम्म.
भाऊ नमस्कार. किती आहे टोमॅटो?
आज आहेत पन्नास एक.
काय भाव दिले?
नाही, मागितले नाही अजून.
असे मागे हातात चिठ्ठी काय मग?
ते मागून फक्त गेलेत ते.
अशा मागून गेले, घेत नाहीत प्रत्यक्षात. व्यापारी पण फक्त आयडिया करतात, घ्यायला पाहिजे का हो? तुम्ही कुठून आले?
होतो.
ओतूर. किती क्रेट आहेत?
आहेत पन्नास साठ कॅरेट आहेत.
पन्नास साठ. काय भाव मागतायत?
दोनशे रुपये मागताय.
दोनशे रुपये. कितवा तोडा आहे?
अं, तिसरा तोडा आहे.
कुठल्या जातीची टोमॅटो ती? कुठल्या जातीची आहेत? अथर्व. बरं बरं.
वाणी साहेब काय
बोला साहेब, काय म्हणताय?
काय नाही, निवांत.
नमस्कार.
नमस्कार.
काय भाव मागतात आज?
आज तीनशे साडेतीनशे.
कुठल्या जातीची टोमॅटो ती?
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस. कितवा तोडा आहे?
हा पहिला आहे.
पहिलाच तोडा आहे. चला ठीक आहे.
नमस्कार हो.
काय ना टाइम आणले. चाललाय बरोबर.
हो, काय भाव घेतले?
दोनशे तीस रुपये.
दोनशे तीस रुपये. कुठल्या जातीचे आहेत?
मी म्हणतो अडीचशे रुपये.
ठीक आहे, आता काय माल तसा असेल ना. सेठ नमस्कार, काय भाव देत आहे?
नमस्कार.
अजून तर काय मागितले नाही. साहो गेले सव्वा तीनशे रुपये गेले साहो, एक नंबर.
साऊ सव्वा तीनशे. ही कुठल्या जातीची आहे?
ते अथर्व आहे.
अथर्व आहे. काय भाव घेता?
मागितले दीडशे दोनशे.
दीडशे दोनशे. बर बर बर. दादा नमस्कार, किती टोमॅटो
नमस्कार वाणी साहेब. हे काय आहे शंभर एक जाळी.
काय भाव मागतायत?
भाऊ हे मागते दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
हा,
काय अपेक्षा?
अपेक्षा अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. माल पण चांगला आहे, स्वच्छ माल आहे. कितवा तोडा आहे?
हा तिसरा चौथा तोडा आहे.
एकरी खर्च?
विक्री खर्च सव्वा लाख रुपये आहे.
पावसाचा फटका?
जबर आहे. पावसाने तर सगळी वाट लावली आहे.
मग आता सध्या बाग कशी आहे?
बाग गेले तर जमायत आता.
बाग गेलेच जमा.
हो, पालाच राहिला नाही त्याला.
पुढे बाजार वाढतील पण माल नसेल.
माल नसेल.
तुम्ही कुठून आले?
थोडं देऊ रे.
काय नाव?
<laughs> संजय.
आता मग
नमस्कार दादा, किती टोमॅटो आणले?
ते आहे पन्नास एक कॅरेट.
काय भाव मागतायत?
मागा ते आहे तीनशे रुपये, अडीचशे तीनशे आहे म्हणतोय साडेचारशे रुपये यावं.
काय अपेक्षित आहे? लागवड किती आहे?
लावगड मग चार पाच एकर केलेली, पण काय ते माल निघते ना एवढे म्हणावं असे.
चार पाच एकर. पावसाचा फटका बसला. कुठल्या जातीचे आहेत?
पावसाचा फटका. अथर्व आहे.
अथर्व आहे.
हा,
बर बर. हो, काय मागा
चौ चौतीस एकवीस मिडियम.
बोला बाजार भाव.
बोला तुम्ही. आहे म्हणतोय पाचशे रुपये. मग तुम्ही बोलायचं, आम्ही काय सांग. हा, चारशे एक रुपयाला. हो, थोडंफार आहे ना, आम्ही कुठं काय म्हणतो.
थोडं कमी जास्त असणारच ना, त्याला काय, शेवटी माल आहे, शेतकरी आहे. दादा काय भाव मागतायत? काय भाव मागता? तीनशे रुपये. हो, काय भाव मागतायत?
अडीच तीन रुपये.
अडीच तीन रुपये. कुठून आले?
राहुरी.
राहुरी. सकाळी किती वाजता आले?
चार वाजता निघलो.
पहाटे चार वाजता निघाले. किती लागवड आहे?
एकरभर.
एक एकर. एकरी खर्च किती येतो?
दोन सव्वा दोन लाख रुपये.
दोन सव्वा दोन लाख रुपये नवीन असेल तर.
नवीन जर असेल तर.
म्हणजे सगळंच नवीन, तारा नवीन, कारव्या नवीन, ठिबक नवीन.
बांबू, ठिबक.
आता हा तोडा किती आहे?
हा दुसरा आहे.
दुसरा तोडा आहे. काय नारायणगावच्या मार्केटबद्दल काय सूचना वगैरे?
चांगलं आहे, चांगलं आहे, काय अडचण
चांगलं आहे. व्यापाऱ्यांबद्दल काय सूचना?
चांगलं आहे, काय अडचण.
चांगलं आहे. भाऊ नमस्कार, काय किती आणली टोमॅटो?
नमस्कार नमस्कार. सदतीस टोमॅटो होते.
सदतीस क्रेट. काय भाव गेले?
हा, सदतीस कॅरेट.
ते चारशे सत्तरने गेले.
चारशे सत्तर. कितवा तोडा आहे?
चौदा तोडा आहे.
लागवड किती?
लावगड एक तीस गुंठ्यापर्यंत लावगड आहे.
कुठलं गाव आहे?
आळकुटी. आळकुटी.
हळकुटे.
हा.
काय यंदाचं सीझन
सीझन तसा चांगला आहे, पण मार्केटच्या गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षी एवढं बाजार नाही ना.
चांगलं आहे, पण काय मार्केटबद्दल काय सूचना? म्हणजे व्यापाऱ्यांकडनं काय कमी जास्त होतोय का?
मा होतं ना, होतं ना थोडंफार उन्नीस.
काय सूचना आहेत?
सूचना म्हणजे कसं आहे, माल खरेदी करताना काय उन्नीस बीस हा प्रकार घडतो इथं.
काय उन्नीस बीस म्हणजे काय?
उन्नीस बीस म्हणजे कसं आहे बुवा, आता आपण हे जर कॅरेट जर सातशे रुपये सांगितले तर दोनशेच रुपये म्हणतात, तीनशेच रुपये म्हणतात, बरोबर आहे की नाही?
ते शेवटी निगोशिएशन आहे. हां,
हा नाही असू द्या, परंतु मग ते मागत असताना आपण सातशे म्हणल्यावर मग ते दोनशे म्हणतात. मग त्यावेळेस ते काय म्हणतात माहिती का, मग तुम्ही एवढे सांगितले, मग ते बरोबर एवढे कमी कसे काय करतात बुवा असं.
अच्छा, मग आपली चिठ्ठी मिळते ना?
नाही नाही तो भाग नाही, पण अगोदर आपण जेव्हा ज्यावेळेस हा फरक ठेवतात, मग ते म्हणतात तुम्ही लय सांगा, मग तुम्ही लय सांगा, मग आमच्या मालाची किंमत तुम्ही एवढी कमी कशी काय करता बाबा, मग तुम्ही एवढ्या कमी नाही बोलता, मग ह्या व्यापाराचाच भाग आहे ना हा एक, असा प्रश्न आहे ना.
हां, म्हणजे दरात फार फरक ठेवतात. शेतकऱ्याला काय तसं कोण वाली नाही.
हा वाली नाही शेतकऱ्याला,
शेतकऱ्याला मा किंमत ठरवायचा अधिकार पाहिजे.
नाही ना आहे ना अधिकाराचे, परंतु मग आपण जास्त सांगितलं ते कमी करतात, मग ते म्हणतात मग असं कसं काय करतात, हेटाळणी होते असं.
म्हणजे आपल्या मालाची हेटाळणी होते. त्यांच्याकडनं घ्यायचं असेल तर रेट फिक्स.
हा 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 मग आपण सातशे सांगितलं ते म्हणतात तुम्ही लई सांगता, मग त्यांनी दोनशे मागितल्या, मग हे कसं काय जमतंय बुवा, मग आपल्या मालाची किंमत होती की नाही बुवा, असा प्रकार आहे ना, काळजी घ्यायला पाहिजे बुवा, असं असं मला वाटतं बुवा.
बरोबर बरोबर, काळजी घ्यायला पाहिजे. नाही, सूचना योग्य आहे. बघू व्यापाऱ्यांशी.
आम्ही काय म्हणतोय, लोकाला म्हणतच नाही ना मग आम्ही.
लावा योग्य बाजार भाव लावा. शेतकरी खूप कष्ट करतो.
ठीक आहे ना, बँगलोर आमचा काम वाजू राहिला ना चांगला.
अच्छा, तिकडे काय भाव आहे?
तिकडे कमी आहे, पण ते माल आपल्यापेक्षा वर विकू राहिले ते.
क्वालिटी चांगली आहे.
हा, आपली गाडी याच्यापेक्षा सुपर आहे सर ते.
बरं, तर ही पण क्वालिटी एक नंबर आहे तिकडे.
जा तुम्ही काय करा काय.
साडेतीन लावायचं ना.
नमस्कार हो साहेब, आज काय पोझिशन?
नमस्कार साहेब, नमस्कार. आज दोनशे रुपयापासून साडेचारशे पाचशे
दोनशे पासून तर पाचशे रुपयापर्यंत. जास्त कुठल्या जातीची आवक आहे? अथर्व सर्वच आहे.
असं काय नाही, सर्व मिक्स आहे.
काय बाजार वाढण्याची शक्यता?
माल थोडे जसे सुधारत चालते तसे बाजार वाढत चालते.
आज जरा आवक घटली,
आवक नाही घटली, आज मालाला उठावे.
उठाव जास्त, व्यापारी जास्त आले. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती टोमॅटो?
ऐंशी एक आहेत.
ऐंशी. किती लागवड आहे?
लागवड अं, साडेपाच हजार गाडी.
साडेपाच. क्षेत्र किती?
क्षेत्र अं, सव्वीस गुंठे.
कितवा तोडा आहे?
अं, तिसरा चौथा.
तिसरा चौथा. आज किती माल आणलाय?
आज एक्क्याऐंशी कॅरेट आहे.
काय भाव मागतायत?
भाव काय आता तसे सा अडीचशे तीनशे पर्यंत मागतात.
काय अपेक्षा?
अपेक्षा चारशे पाचशेच्या आसपास गेले पाहिजे.
चारशे पाचशेच्या आसपास गेले पाहिजे. काय टोमॅटो मार्केटबद्दल काय सूचना?
नाही, काय नाही, तसे काय नाही. उत्तम रेट चालले.
काहीच नाही. व्यापाऱ्यांबद्दल काय सूचना?
व्यापाऱ्यांनी व्यवस्थित मागावं बघतंय, शेतकऱ्याचं हित होईल असं व्यवस्थित.
व्यवस्थित मागावं, शेतकऱ्याचं हित पाहावं, पण व्यापाऱ्याला परवडलं पाहिजे.
हा हो.
चाचा बोला, घेऊन टाका, चला घेऊन टाका.
हे घेतो ना दोन मिनिटं.
बरं बरं, द्या द्या.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आज टोमॅटोची आवक चांगली झालेली आहे. बाजारभाव देखील वाढलेले आहेत. साधारण दोनशे पासून तर पाचशे रुपयेपर्यंत बाजारभाव वाढलेले पा-, पाहायला मिळतात. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं नियोजन देखील चांगलं आहे. व्यापारी वर्ग सुद्धा शेतकऱ्यांना चांगलं सहकार्य मिळतात. अधिकाधिक बाजारभाव मिळावा अशी शेतकरी वर्गाची अपेक्षा आहे. यंदाच्या वर्षी पाऊस जास्त झाल्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीमध्ये आलेला आहे. बासष्ट बेचाळीस त्याचबरोबर साऊ, अथर्व या जातीला जास्त मागणी आहे. प्रामुख्याने या ठिकाणी आलेल्या शेतकऱ्यांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये याबाबतची काळजी जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती घेत आहे. आज आहे नऊ जून दोन हजार पंचवीस. नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला प्रत्यक्षात बाजारभाव काय मिळतोय, शेतकरी वर्ग काय म्हणतायत, व्यापाऱ्यांच्या काय अपेक्षा आहेत, जाणून घेऊयात. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय मार्केटबद्दल काय सूचना वगैरे?
मार्केट आज वाढले थोडं.
वाढले, काय भाव झाले?
आज अं, अडीचशे ते पाचशे साडेपाचशेपर्यंत गेले.
अडीचशे ते पाचशे. आज काय आवक जरा कमी झाली?
हो, आवक कमी झाली, माल घटला आज जरा.
का पावसाचा फटका?
पावसा फटका पडला, परिणाम झाला.
काय काय प्रादुर्भाव झालाय?
बुरशी आली ना.
बुरशी आली. अजून काय काय?
खराब झाले माल.
माल खराब झाले. यंदाचा सीझन,
चांगले माल. हं?
यंदाचा सीझन कसा गेला?
चांगला गेला. विरांगला आधी गेला चांगला, आता पण जा- अथर्वचा चालू आहे.
विरांगला मार्केटमध्ये टोमॅटोच्या कुठल्या कुठल्या जाती?
अथर्व आहे, विरांग होता पहिला.
अथर्व आहे, विरांग.
हा, आता दहा सात आहे काही.
तुमचं गाव कुठलं?
मेघदूतन. राहुरी, वांबोरी.
वांबोरी. तुम्ही किती टोमॅटो आणले?
मी आज एकशे सोळा जाळी आणली.
काय भाव गेले?
आज चारशे तीस रुपये गेले.
तुमच्याकडे एकरी खर्च किती होतो?
एकरी नवीन लावले तर एक दीड लाखापर्यंत एकरी.
आणि सगळा संच तयार असेल तर?
साठ सात पन्नास साठ हजार.
इकडे पाऊस झाला का?
हो, भरपूर पाऊस झाला.
काय इथे मार्केटबद्दल काय सूचना?
नाही, मार्केट चांगलं आहे.
चांगलं मार्केट आहे.
हो.
तिथे जेवणाची पण व्यवस्था आहे.
हो, आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.